परभणी घटना व अमित शहाच्या वक्तव्याबद्दल माना बाजारपेठ बंद. रिपाई च्या बंदला व्यावसायिकांनी दिले प्रोत्साहन. माना येथे आज दिनांक 24 डिसेंबर रोजी परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व गृहमंत्री अमित शहा यांनी काढलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अभद्र उद्गारावर माना येथील Republican Party of India Ambedkar गटाचे पक्षांनी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आली. या बंद कार्यक्रमाचे आयोजक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे सर्वेसर्वा दीपक निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा महासचिव व अकोला जिल्हा प्रभारी सचिन कोकणे, अकोला जिल्हा महासचिव आनंदराव कोकणे, संतोष कोकणे, उद्धव कोकणे, गौरव वानखडे, किशोर इंगळे तसेच त्रिरत्न नवयुवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काढलेल्या अभद्र उद्गारामुळे अमित शहा यांचा निषेध व्यक्त केला. माना येथील संविधान प्रेमी व सैनिक यांनी गावातून आक्रोश मोर्चा काढून संपूर्ण माना हे गाव व गावातील बाजारपेठ ही कडकडीत बंद ठेवण्यात आली. येथील दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीने आपापले दुकाने बंद ठेवून माना बंदला पाठिंबा दिला. त्रिरत्न बौद्ध विहारापासून आक्रोश व निषेध मोर्चाला सुरुवात होऊन अमित शहा यांच्या विरोधात नारे लावून घोषणाबाजी करत शेकडो भीमसैनिक मोर्चात सहभागी झाले होते. जय भीम व संविधान अमर रहेच्या नाऱ्याने माना नगरी ही दुमदुमून गेली होती. त्यानंतर ग्राम सचिवालयासमोर मोर्चाचे रूपांतर हे सभेत होऊन यावेळी आक्रमक असलेल्या Republican Party of India Ambedkar पक्षाच्या जिल्हा प्रभारी तथा ठाणे जिल्हा महासचिव सचिन कोकणे यांनी रस्त्यावर ठिय्या मांडीत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेस भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी व वाकोडे यांच्या हत्येचा निषेध केला. सोमनाथ सूर्यवंशी व वाकोडे यांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, संपूर्ण प्रकरणाची न्यायाधीशामार्फत उच्चस्तरीय चौकशी करा व मृतकांच्या कुटुंबियांना 50 लाखाची मदत देऊन परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरीत सहभागी करा, अशा प्रकारच्या मागण्या Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने देण्यात आल्या. सदर प्रकारचे निवेदन हे उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांना सुद्धा देण्यात आले. निवेदन देतेवेळी अकोला जिल्हा महिला अध्यक्ष सीमाताई सरदार ह्या उपस्थित होत्या. सदर घटनेचा निषेध करून संपूर्ण गावातून मोर्चा काढून त्रिरत्न बौद्ध विहारासमोर समारोपीय कार्यक्रम करण्यात आला.
भारत देशात आज आपण बघतोय की भारतीय जनता पक्ष हा सर्व महापुरुषांच्या अवहेलना करत आहे. त्यातच भारत देशाचे गृहमंत्री स्वतः तडीपार असलेला व्यक्ती यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी भाषेत त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणून आम्ही अमित शहा यांचा निषेध म्हणून आज माना गावाच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि परभणी येथे भारतीय संविधानाचे उद्देशिकाची जे अवमान केलेला आहे, अशा समाजकंटकांना देशद्रोही म्हणून आरोपी करून त्यांच्यावर खटले चालवावे आणि भारतीय जनता पक्ष जो आज महापुरुषांचा अपमान करतोय, अशा तडीपार असलेल्या अमित शहा यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या पक्षाच्या वतीने आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे जिल्हा महासचिव आनंदराव कोकणे यांच्या नेतृत्वात हा आम्ही शांततेचा निषेध मोर्चा काढलेला आहे. तरी या मोर्चाचा निषेध म्हणून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी अमित शहा यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी आणि देशातून यांना तडीपार करावं.